देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
भगवान श्रीकृष्णाच्या चिंतनानं मग कृष्ण भक्ती विन तरला हे कोण. अनेक महाराज चिंतन सांगता येतील अनेक. भगवान श्रीकृष्णाचं चिंतन असुरातल्या असुरीनं करावं आणि असुरातल्या असुरानं भगवंताकडून मोक्ष मिळवावा. भगवंताचं चिंतन आणि भगवंताचं नामस्मरण करत असताना ज्याने आपल्या पत्नीला खोटं सांगितलं, कारण पत्नीला आता खरं सांगतच नाहीत. विठ्ठला विठ्ठला हो, पत्नीला कोणी खरं सांगत नाही, जात असतील तर वास्तविक पाहता मग ज्या रावणाने मंदोदरीला फक्त सत्य न सांगता सांगितलं मी नाम घेतो, पण कोणाचं घेतो हे सांगितलं नाही. आम्ही अनेकांची नावं घेतो महाराज, पण घेत असताना सांगत नाही. अनेकांची नावं घेण्यापेक्षा एक करा, कोणता आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. हो, भगवंताचं चिंतन भगवंताचं नामस्मरण केल्यामुळं रावणाला मोक्ष मिळाला नव्हे, रावणाच्याही पलीकडे चला. असे अनेक आहेत की अनेकांचा उद्धार भगवंताने केला आणि भगवंताने उद्धार केल्यानंतर महाराज त्यांना मोक्ष सिद्धी मिळाली. म्हणून नामदेवराय म्हणतात कृष्ण भक्ती विन तरला आहे कोण, त्यावा निवडून एक तरी. विठोबा रखुमाई हरिराम विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. आई कवरडा हरी विठ्ठल नाचाय जरा नाचा विठोबा हा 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 रखुमाई हरी हो. कृष्ण भक्ती विन तरला हे कोण, द्यावा निवडून एक तरी. या विश्वामध्ये कृष्ण भक्तीशिवाय किंवा भगवान पांडुरंग परमात्म्याच्या भक्तीशिवाय प्रश्न असा पडेल, कारण आता लोक सहज म्हणून जातात, क्षमा मागतो, सहज म्हणून जातात महाराज आम्ही हरे कृष्णाची भक्ती करतो, आम्ही पांडुरंगाची भक्ती करतो. अरे भगवंत वेगळा नाही, आपण केलेला भेद आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हो. या फक्त मराठीच्या असणाऱ्या टीमने घराघरामध्ये कीर्तन पोचवलं, वारकऱ्या वारकऱ्यांच्यातला भेद घालवला. नव्हे नव्हे सासू सुनांच्यातली भांडणं मिटवली ना बाबा. का मिटवली? टीव्ही चालू झाला की सात ते आठ fakt marathi चॅनलवाल्यांच्यासाठी मी तुमच्या पायाला हात लावतो, टाळ्या वाजवा महाराज. मग असणाऱ्या संतांना मग नामदेवरायांचं सुद्धा प्रमाण देऊन जातो तुम्हाला. आम्हाला हे लागू का पडतं? आजच्या असणाऱ्या अभंगातलं मी माझा ऐसा वावगाची भ्रम नकळता वर्म वाया गेला, मी आणि माझं हा भ्रम गेल्याशिवाय महाराज कळत नाही, आणि तो गेल्याशिवाय भगवंत कळत नाही. म्हण मी माझ्या ऐसा वावगाची भ्रम न कळता वाया, मी आणि माझं काय आहे हे न कळता महाराज तो भ्रम गेल्याशिवाय राहत नाही. ज्ञानेश्वर माऊली महाराज हो महाराज असणाऱ्या नामदेवरायांचा अधिकार किती आहे? नामदेवरायांना सद्गुरू करायचे होते, भगवंतांनी महाराज वाट दाखवली. मी नामा म्हणे माझी खेचर माऊली विठूने दाविली वाट मज. नामदेवराय म्हणतात महाराज विसोबा खेचर माझे असणारे गुरु आहेत, पण त्या गुरुकडे जाण्याची वाट मला भगवंतांनी दावली. म्हणून पूर्वार्धामध्ये तुम्हाला सांगितलं की नामदेवरायाचं भगवंताचं सख्यत्व काय. आता भगवंतांनी नामदेवरायाला वाट दाखवली आणि ती वाट दाखवत असताना महाराज नामदेवराय कृतकृत्य झालो, इच्छा केले ते पावलं. मग ते असणारे पावलं पावल्यानंतर मी असणाऱ्या चॅनलचं शतशः धन्यवाद म्हणतो. माझ्याबरोबर आलेले आमचे महाराज माने महाराज असतील, दिलीप महाराज आहेत, रोहित महाराज टिपरे आहेत, आदरणीय हरिभक्तीपरायण अशोक महाराज आहेत. तुम्ही सगळे असणारे माझ्या परिसरात आल्याने ज्यांनी मला इथपर्यंत आणलं, बोलवलं, निमंत्रण दिले ते आप्पासाहेब असतील, या टीमचं मी खूप खूप आभारी आहे. आणि ज्यांनी मला मार्गदर्शन केलं ते सुनील महाराज यादव, त्यांचं खूप खूप आभारी आहे. ज्या भूमीत मी घडलो ती माझी तडवळ्याची भूमी, त्या भूमीमध्ये महाराज वारकरी परंपरा चालू आहे, त्या परंपरेतून मी घडत गेलो. आळंदीत आल्यानंतर शिक्षण घेतलं आणि इथपर्यंत यायचा माझ्यासारख्या पामराला इथं सेवेची संधी दिली, कीर्तनाची सेवेची संधी दिली. पुन्हा एकदा तुमचा सर्वांचा आभार आहे. आणि झालेली सेवा माझे सद्गुरू हरिभक्तीपरायण श्रीपाद महाराज जाधव असतील, अधिक करून सुनील महाराज यादव असतील, अधिक करून श्री हरी महाराज यादव असतील, माझ्या मात्यापित्यांच्या चरणावरती, तुम्हा वारकऱ्यांच्या चरणावरती वाहून मी सेवेला इथंच थांबतो.
मंडळी, कीर्तनात विलीन झाल्यावर कशी मनशांती मिळते हे आपण सगळ्यांनी आज अनुभवलंय. पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. पांडुरंग हरी रामकृष्ण हरी.